तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील गंगापूर रोड परिसरात आदित्य पेट्रोल पंपच्या बाजूलाच आहे आपला आजचा वन फ्लोअर वन फ्लॅटचा प्रोजेक्ट, ज्या ठिकाणी मिळणार आहे आपल्याला 2050 स्क्वेअर फीटचे 3 BHK flat. 7 मजल्याचा हा संपूर्ण प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये चांगल्या अम्युनिटीज या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि उत्तम लोकेशन असणार आहे. आणि याची प्राइस मी तुम्हाला सांगेल व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या रिपोर्टची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी आपण लोकेशन बघू शकतो, हा आहे गंगापूर रोड, समोरच्या बाजूला भोसला मिलिटरी स्कूल आहे, त्यासोबतच पाठीमागच्या बाजूला आहे आदित्य पेट्रोल पंप, त्याच्या अलीकडेच हा आपला मेन रोड असणार आहे, जो की जाणार आहे आपल्या प्रोजेक्टकडे. या रोड पासून फक्त 50 मीटरच्याच अंतरावर आपला प्रोजेक्ट असणार आहे. आणि हा असणार आहे आपला हा 7 फ्लोअरचा प्रोजेक्ट, ज्या ठिकाणी मिळतो आपला 2050 स्क्वेअर फीटचा 3 BHK flat. सुरुवातीला ही मेन एंट्रन्स असणार आहे, स्लाइडिंगचा गेट या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यानंतर इथून पुढे आल्यावर ही असणार आहे तुमची पार्किंग आणि ही असणार आहे आपली स्पेशियस कार पार्किंग. 7 फ्लॅट आहे, 7 फ्लॅटसाठी अलॉटेड पार्किंग या ठिकाणी मिळते आणि मधला हा पॅसेज पूर्णपणे मोकळा असणार आहे, पार्किंग सर्व साईडला असणार आहे आणि पूर्ण कवर्ड असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी, तिच्या बाजूला इथे आपली स्मार्ट लॉक सिस्टीम प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामध्ये फेस ID आणि फिंगरप्रिंट दोघंही असणार आहेत आणि याची कनेक्टिव्हिटी ही प्रत्येक फ्लॅट सोबत असणार आहे. बाकी तुमच्या पूर्ण पार्किंग मध्ये इथे सीसीटीव्ही कॅमेरे प्रोव्हाइड केलेले आहेत आणि प्रत्येक कॉमन लाईट साठी इथे सोलर देखील प्रोव्हाइड केला जाणार आहे. तर अशी तुमची ही लॉबी आहे, या बाजूला जिना, इकडे असणार आहे तुमची लिफ्ट. आता बाकी बघूया आपण आपला 3 BHK flat. एका मजल्यावर एक फ्लॅट असल्यामुळे आपला सर्व साईडने चांगले व्हेंटिलेशन आणि चांगला प्रकाश मिळतो आणि त्यासोबतच ही लॉबी पूर्ण स्वतंत्र असते. समोरच्या बाजूला तुमची लिफ्ट आहे, लिफ्ट मधून बाहेर आले आले असणार आहे तुमचा हा फ्लॅट. फ्लॅटची एंट्रन्स ही तुम्हाला पूर्वमुखी बघायला मिळते आणि त्यासोबतच डबल साईड लॅमिनेटेड 40 mm थिकनेसचा तुमचा हा मेन डोर असणार आहे आणि इथून पुढे असणार आहे तुमचा प्रशस्त असा लिव्हिंग एरिया.
तर हा असणार आहे आपला प्रशस्त लिव्हिंग एरिया, जो की तुम्हाला मिळतोय 13 फूट बाय 19 फुटाच्या मोठ्या साईज मध्ये. आणि त्यासोबतच तुम्हाला इथे वरती फॉल सिलिंग दिलेली आहे, ज्यामध्ये लाईट फिटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये एक बिग साईज विंडो प्रोव्हाइड केलेली आहे. स्टारलॉक कंपनीची विंडो असणार आहे आणि तुम्हाला ही बॉक्स विंडो मिळते, ज्यामुळे तुम्ही सिटिंग सारखं पण यूज करू शकतात. आणि मोठी विंडो असल्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या या स्पेशियस लिव्हिंग एरियामध्ये मिळणार आहे. त्यासोबत इथे आपल्याला फुट लॅम्प सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. जेवढे इलेक्ट्रिक स्विच असणार आहेत हे सर्व आपल्याला इंडो एशियन कंपनीचे बघायला मिळतात. तर असं तुमचा हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरिया पासून थोडं पुढे येऊया. त्यानंतर इथे असणार आहे आपली बेसिन. बिग साईज बेसिन आहे, आपण बघू शकतो. जॅगवारची फिटिंग मिळते आणि टेबल टॉप बेसिन मिळते. आणि इकडून पुढे असणार आहे तुमचा हा प्रशस्त किचन एरिया. तर हे आहे तुमचं स्पेशियस किचन, जे की तुम्हाला मिळते 15.5 फूट बाय 15 फुटाच्या साईज मध्ये. चौरस आकाराचं किचन तुमचं या ठिकाणी असणार आहे. समोरच्या बाजूला मिळणार आहे आपल्याला हा आर्टिफिशियल ग्रॅनाइट. त्यासोबतच समोरच्या बाजूला पण आपल्याला इथे टाइल्स बघायला मिळत आहेत, ज्या की पुरेपूर मॅच होत आहेत आपल्या या ग्रॅनाइटला. तुमच्या या किचन एरियामध्ये तिथे असणार आहे तुमचा हा डायनिंग एरिया, कारण की 15.5 बाय 15 खूप मोठी साईज आहे, ज्यामुळे डायनिंग एरिया पण एकदम व्यवस्थित बसतो. डायनिंग एरियाच्या बाजूला ही तुमची बेसिन जी आपण पहिले बघितलेलीच आहे. त्यानंतर किचनच्या बाजूला असणार आहे आपला हा फुल्ली कवर्ड असा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला वॉशिंग मशीनचं आणि प्लंबिंगचं सर्व कनेक्शन प्रोव्हाइड केलेलं आहे. फुल्ली कवर्ड करून दिलेलं आहे आपल्याला सेफ्टीच्या हिशोबाने. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला पहिला मास्टर बेडरूम. 14 फूट बाय 12.5 फुटाचा तुमचा हा पहिला मास्टर बेडरूम आहे. साईज बघू शकतो, चांगली उत्तम मिळते. त्यासोबत फुटलॅम्प देखील आपल्याला या बेडमध्ये बघायला मिळतात. आणि आपला हा one floor one flat असल्यामुळे चौघही साईडने ओपन असतो आणि त्यामुळेच आपल्याला बेडरूम मध्ये दोघही साईडला विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगलं प्रकाश, चांगलं व्हेंटिलेशन आपल्याला आपल्या रूम मध्ये मिळतं. हा आपला मास्टर बेडरूम आहे. डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्यासोबत या ठिकाणी असणार आहे आपलं अटॅच वॉशरूम. आणि तुमच्या वॉशरूम बरोबरच इथे मिळणार आहे अटॅच आपली बाल्कनी. फुल्ली ग्लास बाल्कनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. टफन ग्लास आपण बघू शकतो, पूर्ण मोठा अखंड टफन ग्लास मिळतोय 12 mm थिकनेसचा. समोरच्या बाजूला एसची रेलिंग आहे आणि त्यासोबत आपल्याला इथे रूफसाठी CPVC sheet आणि त्यामध्ये लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपल्या या पूर्ण घरामध्ये इथे आपल्याला 2.5 फूट बाय 5 फुटाची डबल बाय टाईल्स दिलेली आहेत, जी की सिम्पोलो कंपनीची असणार आहे. आपण किचन एरिया बघितला, हा तुमचा हॉल बघितला आणि ह्या बाजूला आहेत आपले दोघे बेडरूम आणि दोघांच्याही मध्यभागी या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम, जिथे आपल्याला सर्व जॅगवार कंपनीची फिटिंग बघायला मिळते.
आणि तुमच्या वॉशरूम नंतर या ठिकाणी असणार आहे आपला सेकंड बेडरूम, जो की चिल्ड्रन बेडरूम असणार आहे. आणि हा आहे आपला चिल्ड्रन बेडरूम. साईज मिळते आपल्याला 11.5 फूट बाय 12 फुटाची. समोरच्या बाजूला एक विंडो आहे, डबल कनेक्शन देखील या ठिकाणी मिळत आहे. त्यासोबतच इथे फुटलॅम्प समोरच्या बाजूला प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी तुम्हाला या बेडला मिळणार आहे आपली अटॅच ही तिसरी बाल्कनी. या बाल्कनीच्या समोर आपल्याला हा ओपन स्पेस मिळतोय, जिथे काहीच कन्स्ट्रक्शन होणार नाहीये, ज्यामुळे प्रकाश आणि व्हेंटिलेशन उत्तम मिळेल, व्ह्यू तुमचा ब्लॉक होणार नाहीये. बाकी तुम्हाला इथे देखील एसीची रेलिंग मिळते आणि अखंड 12 mm चा टफन ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे. आणि वरती मिळणार आहे तुम्हाला CPVC sheet आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग सुद्धा. आणि त्यानंतर हा आहे आपला तिसरा आणि शेवटचा मास्टर बेडरूम. 15 फूट बाय 11 फुटाचा तुमचा हा तिसरा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. दोघही साईडला विंडो आहे, कारण की one floor one flat असणार आहे. ते खालच्या बाजूला असणार आहे आपला foot lamp, double electric switch आपल्याला या बेडमध्ये देखील बघायला मिळतात. जागा आपल्याला एवढी मिळते ना, जिथे तुमचा किंग साईज बेड बसतो. त्यानंतर तुमच्या वॉर्डरोब साठी पण चांगली जागा मिळते. आणि मास्टर बेडरूम असल्यामुळे साईडला असणार आहे आपले अटॅच वॉशरूम. आणि त्यासोबतच या ठिकाणी मिळणार आहे आपली अटॅच बाल्कनी. बाल्कनीसाठी इथे देखील आपल्याला हा फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. आणि ही आहे आपली या फ्लॅटची चौथी बाल्कनी, शेवटची बाल्कनी असणार आहे आणि सर्वात मोठी बाल्कनी देखील असणार आहे, कारण की आपण साईज बघू शकतो, उत्तम साईज मिळते. समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आहे, अखंड टफन ग्लास तुम्हाला या ठिकाणी देखील मिळतो आणि वरती देखील CPVC sheet आणि सर्व लाईट प्रोव्हाइड केलेली आहे. जेवढी बाल्कनीची लाईट असणार आहे ही सर्व तुमच्या सोलारवर चालणार आहे, त्यामुळे नाईटचं इलिव्हेशन हे खूपच अप्रतिम असणार आहे. तर असं झाला संपूर्ण आपला आजचा हा one floor one flat 3 BHK आहे, जो की आहे 2050 स्क्वेअर फीटचा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्राइसिंग असणार आहे 1 कोटी 35 लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह. Location आहे गंगापूर रोडला भोसला मिलिटरी स्कूलच्या समोर आणि त्यासोबतच आदित्य पेट्रोल पंपच्या बाजूला. प्रोजेक्ट असणार आहे आपला अन्वेषा इन्क्लेव्ह. अधिक माहितीसाठी खाली नंबर दिलाय, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असं होतं आपला आजचा हा one floor one flat. आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.